घटनाबाह्य खोक्याच्या सरकारने उद्योगपतींकडून पैसे खाल्ले, काँग्रेस प्रदेशाध्यक्षांचा घणाघात. डोंबिवली MIDCच्या फेज 2मध्ये बॉयलरचा स्फोट होऊन झालेल्या दुर्घटनेनंतर आत्तापर्यंत 11 जणांचा मृत्यू झाला आहे. या दुर्दैवी मृत्यूच्या घटनेनंतर आता राज्याचे राजकारण देखील तापलं आहे. काल डोंबिवलीच्या कारखान्यात स्फोट झाला, त्यात अनेकांचा जीव गेले. तिथल्या धोकादायक परिस्थितीची माहिती सरकारकडे आली होती, तेव्हा उद्धव ठाकरे सरकारने ते सर्व धोकादायक कारखाने बंद करण्याचा निर्णय घेतला होता. मात्र राज्यात खोक्याचं सरकार आल्यानंतर त्यांनी तिथल्या उद्योगपतींकडून पैसे घेतले आणि उद्योग सुरू ठेवले. त्यातूनच कालची ही दुर्दैवी घटना घडली, असा आरोप काँग्रेस प्रदेशाध्यक्ष NANA PATOLE यांनी केला आहे. पुणे पोर्शे अपघात प्रकरण संपूर्ण देशभरात चर्चेत आहेत. बड्या उद्योगपतीच्या मुलाने दोन निष्पाप जीव घेतल्यामुळे सर्वत्र संतापाची लाट उसळली आहे. या प्रकरणी सध्या नवनवीन खुलासे समोर येत आहेत. अशातच या प्रकरणाने राजकीय वातावरण ढवळून निघालंय. यावरून आता काँग्रेस प्रदेशाध्यक्ष NANA PATOLE यांनी सत्ताधाऱ्यांवर निशाणा साधलाय. राज्यातला कायदा सुव्यवस्था संपलेली आहे, त्यामुळे फक्त पुणे पोलिसांची चौकशी नको, तर सरकारचे डोकेही तपासले पाहिजे. सोबतच मुख्यमंत्री eknathshinde, devendrafadnavis आणि अजितदादांची चौकशी झाली पाहिजे, अशी मागणी NANA PATOLE यांनी केली आहे. या प्रकरणात सरकारचा दबाव होता का? IAS आणि IPS अधिकाऱ्यांमध्ये सरकारच्या दबावामुळे भीती आहे का? या साऱ्यांची चौकशी झाली पाहिजे, असेही NANA PATOLE यांनी म्हटलेलं आहे.
बघा, महाराष्ट्रातलं हे सरकारच असंवैधानिक आहे. हे वारंवार आम्ही ज्या दिवसापासून हे सरकार तयार झालं आणि भगतसिंग कोश्यारी त्यावेळचे तत्कालीन राज्यपाल, त्यांनी संविधानिक व्यवस्थेच्या खुर्चीवर बसूनच संविधानाचा खून केला. ही भाजपची मानसिकता त्याच्यामध्ये स्पष्ट होत होती. सातत्यानं भाजप महाराष्ट्राला बर्बाद करायला लागले. महाराष्ट्राच्या सर्वसामान्य लोकांचं, कष्टकरी मेहनत करणाऱ्या माणसाचा जीव घ्यायला सुद्धा त्यांना कुठली पर्वा नाही, अशा पद्धतीचं ते वागतात आहे. पुण्यातली घटना पाहिली तर महाराष्ट्रातले पोलीस एका धनदागड्याच्या पोराला पोलीस स्टेशनमध्ये बसून निबंध लिहायला लावतात. गरीब माणसं मेली त्याची काळजी नाही. सरकार जे सांगतं तेच प्रशासन वागते. आणि काल झालेल्या बॉम्ब ज्या फॅक्टरीमध्ये जो स्फोट झाला त्याच्यामध्ये असंख्य जीव गेले, कारण की त्या पद्धतीची तक्रार शासनाकडे आलेली होती आणि म्हणून उद्धव ठाकरे सरकारने त्यावेळेस त्या सगळ्या व्यवस्थेला बंद करण्याचे निर्णय घेतले होते. पण हे खोक्याचं सरकार महाराष्ट्रात आल्यानंतर त्या उद्योगपत्यांकडून पैसे घेऊन तो उद्योग चालू ठेवला आणि काल झालेली घटना ही अनेकांचा जीव घेऊन गेली. आपण पाहिलं की कालच 50,000 कोटीचं इन्व्हेस्टमेंट मध्य प्रदेशमध्ये गेलं. आखरी हे महाराष्ट्राने या भाजपचं काय नुकसान केलं की जे भाजपच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या शाहू फुले आंबेडकर विचारालाही संपवलाही लागले, महाराष्ट्राच्या औद्योगिक विकास थांबवला गेला, महाराष्ट्राच्या सर्वसामान्य लोकांचा जीव घेतला जातोय, महाराष्ट्राच्या अन्नदात्याचा सातत्यानं अपमान केला जातोय, त्याला आत्महत्या करायला बाध्य करताय, महाराष्ट्रातल्या तरुणांना पेपर सांगायचं की आता तुमचा या विषयाचा पेपर आहे, या विभागाला तुम्हाला पेपर द्यायचा आहे, त्याची मुलं मुली तयारी करतात आणि ऐनवेळी पेपर लीक झाला म्हणून पेपर रद्द करतात. तरुणांचं आयुष्य बर्बाद करायचं पाप सातत्यानं भाजप प्रणित सरकार महाराष्ट्रामध्ये करताना आपण पाहिलेलं आहे. गरिबांचं जगणं असहाय्य केलेलं आहे आणि म्हणून या सरकारने जनाची नाही तर मनाची तरी असेल तर या सरकारनं खुर्च्या सोडल्या पाहिजेत. एकट्या त्या देवेंद्र फडणवीसाला आपण राजीनामा मागण्यापेक्षा या सरकारनेच आता राजीनामा देऊन मोकळं झालं पाहिजे. जनता नाही तर यांना खिचून मारेल, सत्तेतून बाहेर काढेल, अशा पद्धतीचं चित्र, भयावह चित्र महाराष्ट्रामध्ये आहे आणि सरकारच्या विरोधात भयानक रोष आपण महाराष्ट्रामध्ये पाहतोय. आणि म्हणून आमची या सरकारला सलाह आहे की सरकारने तातडीनं या सगळ्या सातत्यानं घटना, राज्यातले उद्योग दुसऱ्या राज्यात, गुजरात कधी मध्य प्रदेश, अशी जी परिस्थिती आहे आणि राज्याला अधोगतीत नेण्याचं पाप हे करतात आहेत, तर जनाची नसेल तर मनाची असेल तर यांनी राजीनामे देऊन मोकळे व्हावे, अशा पद्धतीची भूमिका काँग्रेस पक्षाची आहे.
नाना, अभ्यासक्रमामध्ये बदल करण्यात आलेला आहे. त्यामध्ये आता नवीन अभ्यासक्रमात मनुस्मृतीचे श्लोक असतील, भगवद्गीता या सगळ्या गोष्टींचा समावेश आहे. आराखड्यामध्ये.
त्याला आम्ही सगळ्या गोष्टी तपासल्या जातील. मनुस्मृती असेल तर ते अजिबात चालणार नाही आणि त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टी तपासून देशामध्ये सत्तेचं परिवर्तन आहेच आणि त्याच्यामुळे मनुस्मृती या देशामध्ये कदापि चालू देणार नाही ही भूमिका काँग्रेस पक्षाची आहे आणि त्याच्यामुळे सगळ्या गोष्टी तपासून योग्य निर्णय काँग्रेस पक्ष त्या ठिकाणी घेईल.
Bureau report, SBN Marathi, Pune.